पोलिसांनी घालून दिलेल्या अटींचे तंतोतंत पालन करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करावी, असे आवाहन पोलीस आयुक्त एम.राजकुमार यांनी केले. सोमवारी पोलीस आयुक्तालयात डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर शांतता समिती सदस्य, डॉक्टर आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, विश्वस्त, सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी यांची बैठक पार पडली. त्यावेळी पोलीस आयुक्त एम.राजकुमार हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पोलीस उपायुक्त डॉक्टर अजित भोराडे, डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, अशोक तोरडमल, अजय परमार, यशवंत गवारी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, आरटीओतील अधिकारी संदीप शिंदे, महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता प्रदीप मोरे आदी उपस्थित होते.
यावेळी पोलीस आयुक्त एम.राजकुमार म्हणाले, डॉक्टर आंबेडकर जयंतीसाठी 2 टॉप व 2 बेस स्पीकरची परवानगी देण्यात आली असून आवाजाची मर्यादा पाळावी. मिरवणुकीत मोठे व जास्त वाहने वापरू नये. सांगता मिरवणूक 2 मार्गावरून निघते, यासाठी दोन्ही मार्गावर पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. समाज बांधवांनी एकत्र येऊन एकच मार्ग ठेवायचा की 2 याचा निर्णय घ्यावा. वर्गणीसाठी कोणीही सक्ती करू नये. रमाई आंबेडकर जयंती मिरवणुकीच्या वेळी विद्यार्थ्यांवर तसेच तेथे नसणाऱ्यांवर गुन्हे दाखल झाले असतील तर त्याचे पुरावे द्यावेत, त्याचा योग्य विचार करण्यात येईल. यावेळी पोलीस उपायुक्त डॉक्टर काळे यांनी प्रास्ताविकेत जातीय तेढ निर्माण होणारे देखावे सादर करू नयेत. मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा व लेझिमचा वापर केल्यास त्या मंडळांना आदर्श मंडळ म्हणून गौरवणार असल्याचे सांगितले. यावेळी राजाभाऊ सरवदे, आनंद चंदनशिवे, सागर उबाळे, अरुण भालेराव, सुशील सरवदे, नागेश रणखांबे, युवराज पवार, व्यंकटेश भंडारे, पप्पू गायकवाड, शांतिकुमार नागटिळक कोलते यांनी मिरवणूक मार्गावरील अडथळे समस्या मांडल्या. त्या समस्या सोडवणार असल्याचे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त कारंजे यांनी आपल्या भाषणात सांगितले.